Sunil Lodha Wasudev Kutumbakam या एका प्रयोगाची असं आपण म्हणू किंवा उपक्रमाचा हा चौथा भाग आहे. गेली तीन वर्ष यासाठी ज्योत फाउंडेशन आणि गीतार्थ गंगा अशा दोन्ही संस्था याच्यासाठी काम करतायत. आतापर्यंत तीन वेगवेगळे अध्याय याचे वेगवेगळ्या ठिकाणी झाले. हा चौथा जो भाग आहे तो मोठा सोळा ते बावीस जानेवारी या दरम्यान ऑगस्ट क्रांती मैदानावरती एक मोठी परिषद होते. त्या परिषदेमध्ये वेगळ्या विषयांना घेऊन, म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारण असेल, त्यानंतर पर्यावरणाचा विषय असेल, किंवा जे आत्ता फार मोठं संकट प्रत्येक माणसाला वाटतंय, त्या प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक देशाला या संकटातून बाहेर येण्यासाठी प्रत्येकजण सध्या भारताकडे नजर लावून बसलेला आहे. तर त्यासाठी त्याला दिशा देण्याचं काम हे आपण जी आपली जी कुटुंब व्यवस्था आहे किंवा जी आपली जुनी जी फॅमिली सिस्टीम जी आहे त्याच्यामध्येच सापडू शकतं आणि आपल्या मूळ संस्कृतीकडे, आपल्या गाभ्याकडे आपल्याला घेऊन त्यांना जावं लागेल. त्यामुळे हा एक प्रयत्न गेली चार वर्ष ज्योत फाउंडेशन ची प्रेरणा युगभूषण सुरीजी जे जैन संप्रदायामध्ये एका संप्रदायाचे गच्छाधिपती आहेत, ते खूप विद्वान असे संत आहेत आणि ज्यांचं भाषण म्हणजे असे जे पहिले संत आहेत की ज्यांचं भाषण तीस मध्ये जिओ पॉलिटिक्स या विषयावरती गाजलं, यांच्या प्रेरणेने हा सगळा कार्यक्रम सोळा ते बावीस मध्ये घडणार आहे. त्यात अनेक महानुभाव येणार आहेत आणि आपलं परराष्ट्र मंत्रालय जे आहे ते पण याला समर्थन देत आहे, ते स्वतः याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचे अनेक लोक इथे त्या आठ दिवसांमध्ये, सात दिवसांमध्ये इथे येऊन जातील. वेगवेगळ्या विषयांवरती व्याख्यानं होतील, त्याच्यामध्ये मूटकोर्ट होणार आहे. आपले मुंबईचे सरन्यायाधीश जे आहेत मुंबईचे हायकोर्टाचे ते आणि आपले अखिल भारतीय जे आपलं सर्वोच्च न्यायालय आहे त्या सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश असे दोघे पण पहिल्या दिवशी उद्घाटन सत्रामध्ये असणार आहेत. आपले मुख्यमंत्री हे सतरा तारखेला असणार आहेत, पियुष गोयल असणार आहेत, आशिषजी शेलार, चंद्रकांतदादा पाटील, त्या वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळे मंत्री तेव्हा येणार आहेत. मूटकोर्ट जे होणार आहेत ते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या लॉ कॉलेजेसचे विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या टीम्स येऊन विविध विषयांवरती मूटकोर्ट चालणार आहे. त्यानंतर मन नावाचा जो कार्यक्रम असतो तो तो पण एक दोन दिवस चालणार आहे. एक नवा प्रयोग यावेळा नालंदावाद, जी भारतीय मूळ परंपरा होती की शास्त्रार्थ व्हायचे, तर त्या शास्त्रार्थची जी परंपरा आहे तो नालंदावाद नावाचा जो विषय तो दोन दिवस सलग वेगवेगळ्या विषयांना घेऊन होणार आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या वेगवेगळ्या विद्यापीठांचं ज्यांनी इंद्रधनुष्यमध्ये ज्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं वादविवाद स्पर्धांमध्ये, असे अनेक स्पर्धक, त्याचे विजयी स्पर्धक ते पण त्याच्यामध्ये येणार आहेत आणि भारतामधनं पण काही विशेष त्याच्यासाठी युवक त्याच्यामध्ये येणार आहेत. ओव्हरऑल या सात दिवसांमध्ये मुंबई विद्यापीठाचं एन एस एस, मुंबई विद्यापीठाचे डी एल एस आणि अन्य सगळ्या आपली एस एन डी टी विद्यापीठ, त्यानंतर होमी भाभा विद्यापीठ, त्यानंतर हैदराबाद सिंध युनिव्हर्सिटी अशा सगळ्या अशा सगळ्या विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात या सगळ्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबरीने अनेक विद्यापीठांचं कोलॅबरेशन याच्याबरोबर एमओयू झालेलं आहे या सगळ्या विषयासाठी, कारण ही आता काळाची गरज झालेली आहे. त्यामुळे त्या तो विषय सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जावा, सगळ्या समाजापर्यंत घेऊन जावा, यासाठी पण विशेष प्रयत्न या माध्यमातून होणार आहेत.